हजरत मलिके रेहानच्या दर्ग्याची बुलडोजर फिरवून ते सगळं उद्ध्वस्त करा ही त्या ठिकाणी उरुस भरला नाही पाहिजे कायमस्वरूपी उरुसावर बंदी घाला विशाळगडावर मुस्लिम सरदार की जो सरदार मराठ्यांनी मारला तो मलिके रेहान त्याचं त्या ठिकाणी थडग आहे त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यात झालेलं आहे जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी खानला मारलं त्याचं थडग्याचं दर्ग्यात आणि दर्ग्यातलं मशिदीत रूपांतर झालं होतं आणि त्याच्याविरोधात जसं आंदोलन उभा केलं होतं तशाच पद्धतीनं हिंदू एकता आंदोलन आणि विशाळ गडमुक्ती आंदोलनाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जे उदात्तीकरण झालं आहे त्या उदात्तीकरणाच्या विरोधात म्हणजे जो गड बाजीप्रभू देशपांडे र आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या रक्तानं नाहीला तो गड हजारो कोंबड्यांनी बोकड्याच्या रक्तानं त्या ठिकाणी गड न्हायला जातो तो संपूर्ण गड अवित्र अपवित्र करायचं चा काम चालू आहे या विरोधामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि वनमंत्री यांना भेटून आम्ही निवेदन दिलं होतं आणि वेगवेगळी आंदोलनं केली होती मेळावे घेतले होते मोर्चे काढले होते आणि त्याची दखल घेऊन राज्यानं सरकारनं निर्णय घेतला की ते अतिक्रमण जे आहे ते ताबडतोब तोडा आणि तोडायला सुरू केल्यानंतर काही भक्त त्या ठिकाणी कोर्टात गेले आणि कोर्टातून त्यांनी जाऊन त्याच्यावर स्थगिती मिळवली परंतु कोर्टाने आदेश दिले होते की पावसाळा संपल्यानंतर ही मोहीम सुरू केला पण आज पावसाळा संपला हिवाळा संपत यायला लागला आहे तरीसुद्धा मोहीम सुरू नाही आहे राज्यातल्या सरकारनं सगळे गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणार अशी घोषणा केलेली आहे म्हणून आज या ठिकाणी आम्ही हिंदू एकता आंदोलन आणि विशाळ गणमुक्ती आंदोलनाच्या वतीनं मागणी करतोय की ताबडतोब ही मोहीम चालू करा त्या विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्याच्यावर बुलडोजर फिरवून ते, ते सगळं उद्ध्वस्त करा फक्त त्या ठिकाणी हजरत पीर मलिके रेहांचं त्या ठिकाणी थडगर राहिलं पाहिजे भविष्यात कधीही त्या ठिकाणी उरुस भरला नाही पाहिजे कायमस्वरूपी उरसावर बंदी घाला आणि त्या ठिकाणी जे दयनीय अवस्थेत आमचे नरवीर बाजी प्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांड्यांचं जे स्मारक आहे ते समाधी समाजावं असं शौर्याचं एक मोठं भव्य दिव्य स्मारक उभा करावं अशी मागणी हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलन वतीनं मी या ठिकाणी करतोय या गोष्टीची दखल या आंदोलनाची दखल जर सरकारनं घेतली नाही तर हजरत पीर मलिके रेहान दर्ग्याची बाबरी केल्याशिवाय शिवभक्त गप्प बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो जय हिंद जय महाराष्ट्र अशाच नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा